आनंदाची बातमी, लिपिक पदासाठी नऊशे बत्तीस जागांसाठी जाहिरात आली. मित्रांनो, जाहिरात सविस्तर पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मेगाभरती संदर्भात महत्त्वाची जाहिरात आली की सर्वात अगोदर आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. त्याचबरोबर पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भातही अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मेगाभरतीची तिसरी जाहिरात आलेली आहे. नऊशे बत्तीस जागांसाठी लिपिक या पदासाठी दहावी पास उमेदवार सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतात. मित्रांनो, विभागावाईज किती जागा आहेत उपलब्ध भरतीसाठी सरकारी नोकरीसाठी हे आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर निवड पद्धती, अर्ज करण्याचा कालावधी, पात्रता, वयोमर्यादा यासारख्या सर्व बाबीवर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकणार आहोत. चला तर मित्रांनो, मग सुरुवात करूया. मित्रांनो, दोन पदांसाठी या ठिकाणी ही लिपिक पदाची भरती आहे. ती पदं म्हणजे मित्रांनो बघा, या ठिकाणी लेखालिपिक आणि कनिष्ठ लेखपाल या दोन पदांसाठी ही भरती आहे. बघा मित्रांनो, आपल्यासमोर हा तक्ता लेखालिपिक या पदासाठी कोकण विभागासाठी मित्रांनो एकशे त्र्याण्णव जागा आहेत. लेखालिपिक हे पद आहे आणि एकशे त्र्याण्णव जागा आहेत. मित्रांनो, प्रवर्गानुसार या ठिकाणी वरच्या तक्त्यामध्ये आकडेवारी दिलेली आहे आणि त्या वरच्या आकडेवारीचे रिक्त जागाचे समान सामाजिक व समांतर आरक्षणानुसार खाली विगतवारी दिलेली आहे. तु तुम्ही ती स्क्रीनवर पाहू शकता. व्हिडिओ पॉज करून मित्रांनो आपल्या विभागात किती जागा रिक्त आहेत हे तुम्ही पाहू शकता, त्या पद्धतीने अर्ज करू शकता. मित्रांनो, पुणे विभागासाठी रिक्त जागांचं सामाजिक व समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी तक्ता आहे आणि एकूण चौऱ्याण्णव जागा आहेत मित्रांनो पुणे विभागासाठी. त्यानंतर मित्रांनो नाशिक विभागासाठी बघा चौऱ्याऐंशी जागा आहेत नाशिक विभागामध्ये या पदासाठी. औरंगाबाद विभागामध्ये मित्रांनो शहाण्णव जागा रिक्त आहेत एकूण. हा तक्ता तुम्ही मित्रांनो पॉज करूनही पाहू शकता. त्यानंतर अमरावती विभागासाठी एकूण शेहेचाळीस जागा आहेत. त्यानंतर मित्रांनो नागपूर विभागासाठी बघा लेखालिपिक आणि लेखा परीक्षा लिपिक या पदासाठी बघा मित्रांनो पंच्याऐंशी जागा आहेत नागपूर विभागासाठी. आता कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासाठी मित्रांनो हे जे दुसरं पद आहे कनिष्ठ लेखा परीक्षक पद, त्यासाठी जागा बघा आपल्यासमोर कोकण विभागासाठी पुन्हा एकदा एकशे पंचवीस जागा आहेत. पहिल्यांदा एकशे त्र्याण्णव जागा होते मित्रांनो आणि आता कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासाठी एकशे पंचवीस जागा आहेत. जास्त जागा कोकणामध्येच आहेत मित्रांनो. पुणे विभागासाठी मित्रांनो कनिष्ठ लेखा परीक्षकसाठी चोपन्न जागा आहेत. त्यानंतर नाशिक विभागासाठी तीस जागा आहेत या पदासाठी.
औरंगाबाद विभागामध्ये सुद्धा सदतीस जागा आहेत. अमरावती विभागामध्ये सुद्धा मित्रांनो या पदासाठी कनिष्ठ लेखापरीक्षक बेचाळीस जागा आहेत. नागपूर विभागामध्ये मित्रांनो एकूण सेहेचाळीस जागा आहेत. नागपूर विभागामध्ये सेहेचाळीस जागा कनिष्ठ लेखापरीक्षकाच्या आहेत. यानंतर या ठिकाणी खाली ज्या प्राथमिक सूचना दिलेल्या असतात त्या महत्त्वपूर्ण सूचना यामध्ये दिलेल्या आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो, याचा कालावधी अर्ज करण्याचा जाहिरातीद्वारे नऊ एक दोन हजार नऊ म्हणजे कालपासून रात्री दहा वाजल्यापासून तर एकोणतीस एक दोन हजार एकोणीस म्हणजे अकरा पॉईंट एकोणसाठ रात्री बारा वाजेपर्यंत डब्ल्यू डब्ल्यू डॉट महापरीक्षा dot G O V dot in या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. पोस्टाने अर्ज मागवलेले नाहीत मित्रांनो. ऑनलाईनच अर्ज सादर करायचा आहे. संपूर्ण परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. चलन ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरायचं आहे. लेखालिपिक, लेखापरीक्षा लिपिक मित्रांनो वेतन श्रेणी आपल्यासमोर आहे पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे या पदासाठी एकूण एकोणीसशे ग्रेड पे आहे मित्रांनो. जागा आपल्यासमोर सगळा तक्ता आहे विभागावाईज एकशे त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, नाशिक विभागासाठी चौऱ्याऐंशी, औरंगाबाद शहाण्णव, अमरावती शेहेचाळीस आणि नागपूर पंच्याऐंशी. एकूण जागा मित्रांनो लेखापरीक्षकासाठी म्हणजे लेखा लिपिकासाठी एकूण पाचशे अठ्ठ्याण्णव जागा आहेत. महत्त्वाचा आकडा आहे मित्रांनो, पाचशे अठ्ठ्याण्णव जागा आणि कनिष्ठ लेखपाल यासाठी तीनशे चौतीस जागा आहेत. दोन्ही मिळून मित्रांनो नऊशे बत्तीस जागा महाराष्ट्रामध्ये आता लिपिक या पदासाठी भरणार आहेत. मित्रांनो आता आपण त्याचबरोबर या ठिकाणी कनिष्ठ लेखपालासाठी वेतन श्रेणी चांगली आहे पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे आणि ग्रेड पे सुद्धा चांगला आहे अठ्ठावीसशे आहे. महत्त्वाची बाब म्हणजे आपण यासाठी पात्रता वयोमर्यादा काय आहे ते आपण पाहणार आहोत. बघा या ठिकाणी अर्हता आपल्यासमोर आहे. मित्रांनो हा फॉर्म ही जाहिरात तुम्हाला पूर्णपणे वाचण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये याची लिंक दिलेली असेल, तुम्ही ती ओपन करून ही संपूर्ण जाहिरात वाचू शकता. मित्रांनो बघा, लेखालिपिक परीक्षक या पदासाठी किमान पंचावन्न टक्के माध्यमिक शाळा म्हणजे दहावी उत्तीर्ण पंचावन्न टक्केपेक्षा अधिक पाहिजे आणि जर खालील जर तुमची पात्रता जर असेल तर तुम्हाला अधिक पसंती दिली जाणार आहे. पात्रता काय आहे मित्रांनो, बारावीला तुम्हाला कॉमर्स पाहिजे, वाणिज्य शाखेची पदवी किंवा सांख्यिकी किंवा अर्थशास्त्र हा असा मुख्य विषय घेऊन कला शाखेची पदवी घेतलेली असेल तरी चालेल. मित्रांनो व्यवसाय प्रशासनाची पदवी या ठिकाणी त्यांनी बरेच ऑप्शन दिलेले आहेत, तुम्ही ते व्यवस्थित वाचून मित्रांनो हे जर सगळं सांगत बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. टंकलेखनासंदर्भात त्यांच्या काय या ठिकाणी अटी आहेत, प्रति मिनिट तीस मराठी टंकलेखन आणि इंग्रजी टंकलेखन प्रति मिनिट चाळीस स्पीड हवं आहे, वेगा वेगाची परीक्षा उत्तीर्ण असावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. किंवा त्यांच्या समकक्ष जरी अर्हता धारण केली असली तरी ते अर्हता धारण करणं गरजेचं आहे. माजी सैनिकांसाठी या ठिकाणी सवलत आहे मित्रांनो. कनिष्ठ लेखपालासाठी बघा मित्र, शैक्षणिक पात्रता काय म्हटलेलं आहे या पदासाठी, पंचावन्न टक्के गुणांसह वाणिज्य शाखेची पदवी किंवा सांख्यिकी गणित अर्थशास्त्रासाठी मुख्य विषय घेऊन पंचावन्न टक्के इतक्या गुणांसह कला शाखेची पदवी धारण केलेली असावी. त्याचबरोबर इतरही त्यांनी ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत.
पदनाम मित्रांनो, संगणक अर्हता लेखालिपिक आणि कनिष्ठ लेखपाल या पदासाठी संगणक अर्हता त्यांनी असं म्हटलेलं आहे D O E A C C सोसायटीच्या अधिकृत ट्रिपल सी किंवा ओ स्तर किंवा बी स्तर किंवा सी स्तरापैकी कोणती एक परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र किंवा M S C I T परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी चालणार आहे मित्रांनो. आणि अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर हयात असलेल्या मुलांची संख्या म्हणजे लहान कुटुंब प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करायचं त्यांनी मागितलं तर द्यावं लागणार आहे. पण त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार पाच नंतर दोनपेक्षा अधिक मुलं जन्माला आलेली नसावीत त्या उमेदवाराला. वयोमर्यादा मित्रांनो बघा या ठिकाणी तारीख दिलेली आहे आणि आपलं वय तुम्ही या ठिकाणी मोजू शकता. एकोणतीस एक दोन हजार एकोणीसपर्यंत खुल्या प्रवर्गासाठी कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्ष आहे मित्रांनो, सर्वांसाठी पंचेचाळीस वर्ष मात्र या ठिकाणी शासन निर्णय सहा ऑक्टोबर दोन हजार दहा अन्वये स्वातंत्र्य सैनिक, जनगणना कर्मचारी, निवडणूक कर्मचारी यांसाठी पंचेचाळीस, पंचावन्न वगैरे, अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी पंचावन्न वर्ष आहे. हा सर्व तक्ता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. व्हिडिओ पॉज करून आपली वयोमर्यादा या ठिकाणी निश्चित करून आपण कोणत्या गटामध्ये बसतो हेही पाहू शकता. गटनिहाय पदांचा मित्रांनो तपशील दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण महत् महत्त्वाची बाब म्हणजे हा उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, डोमिसाईल सर्टिफिकेट त्यांचं महाराष्ट्राचं असावं. नंतर मित्रांनो सामाजिक आणि समाज आरक्षण पदासाठी यांनी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. ज्यांना या आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी या सूचना सर्व वाचून घ्या. त्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हा फॉर्म असणारच आहे, ही ही सगळी जाहिरात असणार आहे. अटी व शर्ती आहेत मित्रांनो. महत्त्वाची बाब म्हणजे आपण परीक्षा कशी होणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं आहे बघा. जाहिरातीत नमूद केलेल्या पदांसाठी दोनशे गुणाची ऑनलाईन परीक्षा होणार आहे. यामध्ये एकूण बघा दोन प्रकारच्या परीक्षा होणार आहेत, लेख लेखालिपिकासाठी आणि कनिष्ठ लेखपालासाठी. तर पहिली लेखालिपिकासाठी मित्रांनो दोन गुणांचे शंभर प्रश्न असणार आहेत आणि सर्व प्रश्न हे ऑनलाईन असणार आहेत. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावर असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो अभ्यासाला लागा, तयारी करा. आणि या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार नाही. ऑनलाईन मार्क या ठिकाणी जास्त ज्याला पडतील त्यांनाच या ठिकाणी यांची निवड होणार आहे. महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, मी म्हणजे या ठिकाणी उमेदवारांच्या मनामध्ये शंका असते की वशिला वगैरे तसं काही नाही आहे. या ठिकाणी सर्व ही परीक्षा ऑनलाईन आणि पारदर्शक पद्धतीने राबवली जाणार आहे. परीक्षेसाठी शुल्क शुल्क या ठिकाणी जाणून घ्या मित्रांनो. लेखालिपिकासाठी तीनशे रुपये, एकशे पन्नास रुपये राखीव मागासवर्ग, राखीव प्रवर्ग, कनिष्ठ लेखपालासाठी तीनशे रुपये आणि दीडशे रुपये राखीव प्रवर्गासाठी. अर्ज करण्याची पद्धती डब्ल्यू डब्ल्यू डॉट महापरीक्षा dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही लॉग इन करू शकता आणि त्यानंतर युजर नेम, पासवर्ड तुम्ही क्रिएट करायचा आहे, तो व्यवस्थित जतन करून ठेवायचा आहे. त्याद्वारे तुम्हाला या ठिकाणी तो ओपन करून सर्व गोष्टी पाहता येतील. फोटो वगैरे स्कॅन करून पाठवायचे आहेत, किती पिक्सलचा हवा आहे वगैरे सर्व माहिती या ठिकाणी आहे. मित्रांनो सर्व माहिती या जाहिरातीमध्ये दिलेली आहे. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात लिपिक या पदासाठी भरती बऱ्याच कालावधीनंतर या ठिकाणी होणार आहे, होत आहे. नोंदणीमधील तपशील जसे की वापरकर्ता username, email I D, प्रवर्ग आरक्षण लागू, प्रवर्ग पसंती स्थान, जन्मतारीख, उमेदवार छायाचित्र यामध्ये मात्र बदल करता येणार नाही मित्रांनो. बदल अशा महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार करू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. परीक्षेचं वेळापत्रक मित्रांनो आपल्या समोर आहे. नऊ ते एकोणतीस एक दोन हजार एकोणीसपर्यंत आपण अर्ज भरू शकतो. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढायचा कालावधी महापरीक्षा पोर्टलवर स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ऑनलाईन संगणक आधारित परीक्षा असणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम. आणि आठ एक दोन हजार एकोणीस रोजी म्हणजे परवा दिवशी ही जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, अशाच मेगाभरती संदर्भात अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. परीक्षेसाठी मित्रांनो शुभेच्छा, अभ्यासाला लागा. काही जर शंका असतील तर नि-, निश्चितच या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाका, तुम्हाला निश्चितच त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.